मित्रांनो, आपल्या ग्रामपंचायतमध्ये ज्या काही घरकुल योजना राबवल्या जातात, विहीर योजना राबवल्या जातात, म्हणजेच ज्या काही योजना ज्या राबवल्या जातात मित्रांनो, त्या योजनेअंतर्गत जे मस्टर थ्रू पैसे काढले जातात, ज्याला आपण जॉब कार्ड थ्रू म्हणतो मित्रांनो. ग्रामपंचायतमध्ये गावाकडून असाल तर तुम्हाला जॉब कार्ड म्हणजे काय हे सर्वांना माहिती असन, पण त्याचे फायदे तुम्हाला माहिती नसतील मित्रांनो. त्याचे फायदे काय आहेत हे येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण घरकुल योजनेसाठी जे मस्टर वापरून जे पैसे काढले जातात, विहीर योजनेसाठी मस्टर थ्रू पैसे काढले जातात, ते पैसे कसं चेक करायचं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला घरकुल योजना असू द्या, विहीर योजना असू द्या, तलाव साठवण तलाव गाळ काढणे योजना असू द्या, त्या योजनेअंतर्गत कुणाकुणाचं मस्टर भरलेलं आहे, कुणाच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले आहेत, याची संपूर्ण डिटेल आपल्याला पाहता येते आणि ते कसं पाहायचं हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिलं मित्रांनो, तुम्हाला ही माहिती पाहण्यासाठी सिम्पली आपल्या टेलिग्राम चॅनलवरती याची लिंक देण्यात आलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून डायरेक्टली तुम्ही या पेजवरती येणार आहात. या पेजवरती आल्याच्यानंतर इथे पाहू शकता फायनान्शियल इयरमध्ये आपल्याला फायनान्शियल इयर सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर इथे मी सिम्पली मित्रांनो पंचवीस सव्वीस जस्ट चालू झालेला आहे, तर मी पंचवीस सव्वीस न यामध्ये मस्टर अजून भरलेले नसतील मित्रांनो, त्यामुळे मी चोवीस पंचवीस हे सिलेक्ट करतोय. हे सिलेक्ट केल्याच्यानंतर सिम्पली डिस्ट्रिक्टमध्ये आपल्याला आपला जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्याच्यानंतर इथे आपल्याला तालुका सिलेक्ट करायचा आहे. तालुका सिलेक्ट केल्याच्यानंतर ग्रामपंचायत येथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर मी सर्वात पहिले हे सिलेक्ट करून घेतोय. तर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता मी संपूर्ण माहिती भरलेलो आहे, म्हणजेच इय फायनान्शियल इयर, डिस्ट्रिक्ट, तालुका आणि ग्रामपंचायत नेम हे सिलेक्ट केलेलं आहे. सिम्पली आता प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करतोय आणि मित्रांनो इथे आल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर यामध्ये सिम्पली मित्रांनो वर्क वाईज कन्स चार नंबरचं जे ऑप्शन दिलेलं आहे या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो वर्क कोडमध्ये इथे तुम्ही पाहू शकता इथे क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्या गावामध्ये ज्या काही योजना चालू आहेत मित्रांनो, ज्यांना कुणाला फळबाग योजना मिळालेली आहे, त्यानंतर विहीर योजना मिळालेली आहे, त्यानंतर तुम्ही पाहू शकता मित्रांनो नवीन विहीर ज्या निघालेल्या आहेत त्या योजना मिळालेल्या आहेत. सोबतच मित्रांनो इथे तुम्ही पाहू शकताय ज्या काही घरकुल योजना गावामध्ये आलेल्या आहेत ते सर्व योजना इथे दाखवली जाणार आहे. आता या योजनेमध्ये मित्रांनो कोणत्या घरकुलचं मस्टर निघालेलं आहे, कोणत्या घरकुल कोणत्या योजनेचे पैसे आहेत, कुणाच्यावरती काढण्यात आले आहेत हे पाहण्या सिम्पली आता मी एखादं घरकुल योजना सिलेक्ट करतोय मित्रांनो. घरकुल योजना सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता यावरती क्लिक करतोय आणि एका यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकताय तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. यामध्ये मित्रांनो जॉब कार्ड नंबरमध्ये तुम्ही पाहू शकता कोणाच्या जॉब कार्डवरती हे पैसे काढण्यात आलेले आहेत, त्यांचं नावसुद्धा, त्यासोबतच मस्टर रोल नंबरसुद्धा दाखवला जाणार आहे. त्यानंतर फॉर्म डेट तुम्ही इथे पाहू शकताय. त्यानंतर टोटल कॅश किती देण्यात आलेली आहे, एका मस्टर रोल म्हणजे एका नावाच्या पुढे किती कॅश देण्यात आलेली आहे ती कॅश इथे तुम्हाला दाखवली जाणार आहे. त्यासोबतच कधी देण्यात आलेली आहे त्याची तारीखसुद्धा इथे तुम्हाला दाखवली जाणार आहे. तर टोटल या घरकुल योजनेसाठी मस्टर भरून टोटल पैसे किती काढण्यात आलेले आहेत हे सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहेत इथे टोटलमध्ये. आणि किती दिवसाची हजेरी लावण्यात आलेली आहे तर टोटल हजेरी तुम्ही पाहू शकता पंचावन्न दिवसाची हजेरी इथे लावण्यात आलेली आहे. पंचावन्न दिवसासाठी टोटल तेरा हजार सहाशे चाळीस रुपये मस्टर थ्रू या घरकुलचे पैसे काढण्यात आलेले आहेत आणि कुणाच्या नावावरती काढण्यात आलेले आहेत हे सुद्धा इथे नावं दाखवली जाणार आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही घरकुल योजना असू द्या, एखादी विहीर योजना मी तुम्ही पाहू शकता, विहीर योजना यावरती क्लिक करतोय. विहीर योजनेसाठी कोणत्या मस्टरवरती किती रुपये काढण्यात आलेले आहेत हे सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतमध्ये ज्या काही योजना राबवल्या जात आहेत त्या योजनेसाठी कुणाचं मस्टर भरण्यात आलेलं आहे, त्या मस्टर थ्रू पुन्हा किती रुपये काढण्यात आलेले आहेत, तुम्हाला जर एखादं घरकुल मंजूर झालेलं असेल आणि त्या घरकुलच्या माध्यमातून जे मस्टर भरून पैसे काढण्यात आलेले आहेत ते पैसे अशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकता. तर मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.